नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ऐन निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यातून मोठी बातमी. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराला वेग आला आहे. अनेक इच्छुक आता एका पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहेत. सध्या भाजपमध्ये देखील जोरदार इनकमिंग सुरू आहे. मात्र भाजपमध्ये सुरू असलेल्या इनकमिंगचा सर्वात जास्त मोठा फटका हा विरोधकांना बसण्याऐवजी शिवसेना शिंदे गटालाच बसल्याचं पाहायला मिळत आहे. यावरून अनेकदा शिवसेना शिंदे गटाकडून उघड नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी हे चुकीचं असल्याचं म्हटलं होतं. तर दुसरीकडे वाढत्या पक्षांतरामुळे नाराज असलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्यांनी तर थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीवरच बहिष्कार टाकला होता. शिवसेना शिंदे गटाचे नेते शहाजी बापू यांनी देखील यावरून नाराजी व्यक्त केली आहे. मात्र शिवसेना शिंदे गटातून नाराजीचा सूर असताना देखील भाजपमध्ये इन्कमिंग सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र आता मोठा उलटफेर पाहायला मिळत आहे, तो म्हणजे यावेळी भाजपने नाही तर शिवसेना शिंदे गटानं भाजपला मोठा धक्का दिला आहे. अंबरनाथमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला आहे. भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा डॉक्टर रोजलिन फर्नांडिस यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते अरविंद वाडेकर यांच्या हस्ते त्यांनी हा पक्षप्रवेश सोहळा पार पाडला. तुम्ही जर आमचे कार्यकर्ते फोडले तर आम्ही जशास तसे उत्तर देऊ, असा इशाराही यावेळी भाजपला शिवसेना शिंदे गटाकडून देण्यात आला आहे. आणि हा ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय.